नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
भारत हा शेतीप्रधान देश म्हणतो खरे, पण अद्यापही देशात बरेच शेतकरी शेतीबाबत अनभिज्ञ आहेत. प्रथम आपले नाते आपल्या मातीशी जोडले पाहिजे तर उत्पादन वाढीसाठी एक मिळतं. सध्या जी रासायनिक खतांची स्पर्धा चालू आहे तीच घातक ठरणार आहे. शेणखताचा वापर, फीक पीक फेरपालट, पाण्याचे नियोजन हे सध्या दूर झाले असून केवळ उत्पादन वाढीच्या स्पर्धेमुळे आपल्या मातीची टिकाऊ क्षमता खालावत आहे. तर विशेष म्हणजे मातीच्या गरज जाणून खतांची मात्रा दिल्यास व पाण्याचे नियोजन केल्यास शेती समृद्ध होईल व उत्पादनही वाढेल, असे मार्गदर्शन मत व्यक्त करताना डॉक्टर शांतिकुमार पाटील, शास्त्रज्ञ, S V agro solution, Pune हे म्हणाले. ते बेडकिहाळ येथील विविधोद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी संघ यांच्या वतीने शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी संघाच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या शेतकरी मेळाव्याप्रसंगी जमिनीची सुपीकता, उत्पादकता व ऊस उत्पादन वाढीचे आधुनिक तंत्रज्ञान याविषयी मार्गदर्शनपर बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संघाचे अध्यक्ष पासगोंडा पाटील हे होते. कृषी विज्ञान केंद्र तुकानट्टीचे अध्यक्ष आर एम पाटील, कृषी मार्गदर्शक मारुती मालवाडी, कृषी पंडित सुरेश देसाई, आर जी डोमने यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक उपाध्यक्ष मलगोंडा पाटील यांनी केले. यावेळी कृषी मार्गदर्शक डॉक्टर शांतिकुमार पाटील, मारुती मालवाडी व आर एम पाटील यांचा संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना शांतिकुमार पाटील पुढे म्हणाले, आपल्या शेतीतील मातीला समृद्ध करणे आपले प्रथम कर्तव्य आहे. भौतिक व रासायनिक सुपीकता जाणून घेतली पाहिजे. ऊसातील पाला जाळणे म्हणजे सो पेटवणे होय. शेणखतासह हिरवळीच्या खतांचा वापर करणे महत्त्वाचे आहे. पाला जाळू नका, त्यापासून उत्तम प्रतीचे कंपोस्ट खत तयार करा. ऊस शास्त्रज्ञ मारुती मलावडी मार्गदर्शन करताना म्हणाले, ऊस पिकाचे उत्पादन घेण्यासाठी धोरण व इच्छा महत्त्वाची आहे. फक्त टनेजची अपेक्षा ठेवून ऊस पीक घेणे चुकीचे आहे. त्याचबरोबर माती परीक्षण व पाणी परीक्षण ही महत्त्वाची बाब आहे. भरमसाठ रासायनिक खतांच्या पासून मातीतील जीवाणूंची संख्या घटत आहे. लावणीसाठी उत्तम आठ ते नऊ महिन्याचेच ऊस बियाणे घेणे महत्त्वाचे आहे. ऊस सरीचे अंतर किमान चार फूट असले पाहिजे. यावेळी आर एम पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाप्रसंगी दत्त साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित पाटील, प्रतिशील शेतकरी प्रगतशील शेतकरी अभय चौगले, प्रशांत पाटील, आप्पासाहेब नलवडे, प्रकाश देसाई, प्रदीप पाटील, महावीर पाटील, बाळासाहेब देसाई, प्रकाश चंचने यांच्यासह शेतकरी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व्यवस्थापक अजित धनापगोळ यांनी केले, तर आभार संचालक आर जी डोमने यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
ಎಡವಟ್ಟಾಗುದಿಲ್ಲ, ತೊಂದರೆಗಳಾಗುದಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಮಣ್ಣನ್ನ ಫಲವತ್ತತೆ ಐತೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಹೆಂಗೆ ತಿಳ್ಕೊಬೇಕು, ಏನ್ ಮಾಡ್ಬೇಕು ಅನ್ನೋದು ಎಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತದ. ಆದ್ರೆ ಮತ್ತ ಮಣ್ಣನ್ನ ಪರೀಕ್ಷೆ ಮಾಡಿಕೊಂಡು, ಯಾಕಂದ್ರೆ ಪ್ರತಿಯೊಂದು ಬೆಳೆಗಿರಿ ನಾವು ಹದಿನಾರರಿಂದ ಇಪ್ಪತ್ತೊಂದು ಪೋಷಕಾಂಶಗಳು ಬೇಕಂತ ಹೇಳ್ತೀವಿ. ಇನ್ನು ಅದಕ್ಕಿಂತ ಹೆಚ್ಚಿಗೆ ಬೇಕು, ಬಟ್ ಐಡೆಂಟಿಫೈ ಮಾಡಿ ಇಷ್ಟದ. ಹಾಗಾಗಿ ಆ ಮಣ್ಣಿನಲ್ಲಿ ಎಷ್ಟೆಷ್ಟು ಪೋಷಕಾಂಶಗಳದಾವು ಅನ್ನೋದು ನಮಗೆ ಗೊತ್ತಾಗಬೇಕು. ಹಂಗಂದ್ರೆ ನಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿರ್ಬೇಕಂತ ನಾನು ತಿಳ್ಕೊತೀನಿ. ಒಂದು ಟನ್ ಕಬ್ಬು ಬೆಳಿಬೇಕಾದ್ರೆ ನೀವು ಯಾವ ರೂಪದಾಗ ಹಾಕ್ರಿ, ಸಾವಯವದೊಳಗರ ಕೊಡ್ರಿ ಅಥವಾ ರಾಸಾಯನಿಕದೊಳಗರ ಕೊಡ್ರಿ, ಒಂದು ಟನ್ ಕಬ್ಬು ಬೆಳಿಬೇಕಾದ್ರೆ ಸಾರ್ವಜನಿಕ ಎಷ್ಟು ಬೇಕ್ರಿ? ಇದು ನನ್ನ ಪ್ರಶ್ನೆ. ಒಂದು ಟನ್ ಕಬ್ಬು ಬೆಳಿಬೇಕಾಗ್ಯದ, ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಹೋಗುವಂತಂದ್ರೆ ಟನ್ ಕಬ್ಬು ಆಗ್ಬೇಕಾದ್ರೆ ಸಾರ್ವಜನಿಕ ಎಷ್ಟು ಬೇಕು? ಇದು ಪ್ರಶ್ನೆ.
ही शंभर टक्के शेती आणि त्याच्या संबंधित व्यवसायाशी निगडीत आहे. तुम्ही आम्हीच आहे, दुसरं कोण नाही या सत्तर ऐंशी टक्के. पण एक गोष्ट मी जाणीवपूर्वक प्रत्येक ठिकाणी सांगतो की आपण भारत देशाला जर कृषीप्रधान म्हणायचं असेल तर एक गोष्ट या राहून गेली, ती म्हणजे तुम्ही आम्ही जे एकशे शेहेचाळीस कोटी लोकसंख्येचं पोट भरतो तो शेतकरी तो मात्र अशिक्षितच राहिला. शेती बाबतीतलं शिक्षण कुणालाही नाही, कुणालाही नाही. तुम्ही किती जणांना नाही? शंभर मधल्या नव्याण्णव शेतकऱ्यांना आता सुद्धा माती म्हणजे काय माहीत नाही, माती परीक्षण म्हणजे काय माहीत नाही, हा सव्वीस सव्वीस म्हणजे काय माहीत नाही, सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे काय माहीत किती शंभर मधल्या नव्याण्णव शेतकरी. म्हणजे जो तुम्ही आम्ही शेतकरी चाळीस वर्षापासून ऊस शेतीची किंवा शेती करतो, प्रत्येक वर्षी आपण आठ ते दहा बॅगा सिंगल सुपर फॉस्फेट वापरतो, पण त्या सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये काय आहे हे आपल्याला माहीत बरोबर आहे का चुकीचं आहे? अशा परिस्थितीमध्ये मग माझ्यासारख्या व्यक्ती भारत हा कृषीप्रधान माणूस असा क्वेश्चन मार्क तयार होतो की आपण का म्हणायचं. शेतकरी जर असाक्षर राहिला तर उत्पादकता कशी वाढेल? आता एक गोष्ट लक्षात घेऊ आपण, काही केला तुम्ही तर बेडकाचं क्षेत्रफळ वाढणार आहे का? इकडे एक चार किलोमीटर, इकडे एक चार किलोमीटर वाढेल का? आपण दहा पंधरा एकरवरून पाच सहा एकरवर आलो आणि चार वर्षांनी गुंठ्यावर येणार. विभाजन विभाजन होत आपण गुंठ्यावर आलो. काही केला तरी क्षेत्रफळ वाढणार. आणि आपल्या मातीत आपण पीक कुठलंही घ्या, ऊसच नाही, कुठलंही पीक घ्या, सगळ्यात पहिला ही माती, तुम्ही शेतात गेल्यानंतर अशी माती हातात घेऊन बघा, ही माती या शेतीचा सगळ्यात मूलभूत घटक आहे.
आणि मग ही माती समजून घेऊया आपण पहिला आज ते काय भानगड आहे, याला इम्प्रूव्ह कसं करायचं. असं दुसरं कुठलंही इंजेक्शन नाही की एका इंजेक्शनमध्ये रिपेअर होते. मातीसाठी प्रॅक्टिस बदलायला लागणार आहे. ही प्रॅक्टिस बदलला तर मी तुम्हाला जाणीवपूर्वक सांगतो, आज तुमची जी ऊसाची उत्पादकता असेल त्याच्यामध्ये वीस टक्क्यानं वाढ होईल. ही माती तुम्हाला मला ही निसर्गाने दिली. कोणी दिली? निसर्गाने दिली. निसर्गाला मातीला तयार करायला तीनशे चारशे वर्ष लागतात, त्यावेळेस ही माती तुमच्या माझ्या शेतात आली. सात बाऱ्यावर नाव आहे एवढंच आपण मालक आहे, बाकी माती मातीचा मूळ मालक निसर्ग आहे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.